Marathi Swad Gharमध्ये तुमचं स्वागत. आज आपण मच्छीची झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मांदेलीचं तिखलं. यासाठी तुम्ही पाहाल तर मी मांदेली घेतली आहे. या 12 ते 15 मांदेली आहेत. ह्याच्यासाठी साहित्य आपल्याला लागणार आहे कांदा लसूण मसाला 1 मोठा चमचा, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा मीठ, 10 ते 12 कोकमं आणि 1 मोठा चमचा तेल. आता सर्वप्रथम ही मांदेली आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण हे मसाले आणि हे कोकम मिक्स करून घेणार आहोत आणि यामध्ये तेल ॲड करायचं आहे. आता हे मसाले आणि तेल घातलेलं आहे ते आता चांगलं आपण ह्या मांदेलीला लावून घेणार आहोत. हे सर्व मसाले आता आपलं ह्याला मसाले तेल लावलेलं आहे, हे आता आपण कढईमध्ये तेलात सोडून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण 4 छोटे पळी तेल घेऊया. आपण आधीच मांदेलीला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त तेल आता आपण इथे घालणार नाही आहे. 4 छोट्या पळी तेल घेतोय. आता या तेलामध्ये आपण ही मसाला लावलेली जी मांदेली आहे ती सोडून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घालणार आहोत आणि आता हे झाकण मारून 10 ते 15 मिनटं शिजत ठेवायचं. 10 मिनटं झालेली आहे. आता आपण पाहूया, मस्त याला उकळी आलेली आहे. आता आपली मच्छी शिजली आहे की नाही ते आपण आता चमच्याच्या साहाय्याने पाहणार आहोत.
मस्त अशी आपली ही मांदेली शिजलेली आहे. आता याच्यावरून आपण कोथिंबीर घालणार आहोत. अशा प्रकारे हे आपलं मांदेलीचं झटपट असं तिकलं तयार आहे. हे मांदेलीचं झटपट तिकलं तुम्ही देखील करून बघा आणि कसं होतं हे मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसेच आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.